व्हि एन पाटील माध्यमिक तसंच उच्च माध्यमिक विद्यालय खालचीपेठ इगतपुरी इथं खानदेश गौरव कैलासवासी रुक्मिणीताई नवल पाटील यांच्या स्मृती दिनानिमित्त दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस विविध क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन प्राचार्य आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य श्यामकुमार जाधव तसंच प्रमुख अतिथी राजाभाऊ देवळेकर, हुकुमचंद पाटील सर, मनशांती व्यसनमुक्ती केंद्राचे अध्यक्ष संपतभाऊ डावखर, इगतपुरी नगर परिषद नगरसेवक निखिलभाऊ करपे, साई सहाय्य समिती सदस्य दौलतदादा डावखर, सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी राजूभाऊ देवळेकर, संपतभाऊ डावखर, हुकुमचंद पाटील सर यांनी क्रीडा स्पर्धांविषयी मनोगत व्यक्त केला. अध्यक्ष आणि मान्यवरांच्या उपस्थितीत खानदेश गौरव कैलासवासी रुक्मिणीताई नवल पाटील आणि सरस्वती मातेचं प्रतिमा पूजन तसंच दीप प्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आडोळे सर यांनी केलं. आभार प्रदर्शन एन एफ मनियार मॅडम यांनी केलं.
ईश्वर सेवा आहे, कारण ईश सेवा, मनुष्य सेवा, मनुष्य सेवा, मानव सेवा हीच खरी ईश सेवा असं म्हटलं जातं. आणि खरोखर या दोन लोकांपासून आम्हाला ही प्रेरणा मिळालेली आहे. राजूभाऊंचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण खूप कमी वयामध्ये त्यांनी समाजामध्ये आपली एक जागा निर्माण केली आणि जागेतून समाजात दाखवून दिलं की आम्हीही समाजासाठी वाहून घेणारे समाजाचे जे घटक आहोत, म्हणजे आम्ही काही वेगळे नाही, पण समाजासाठी वाहून येणारे लोक खूप कमी असतात, सहभाग घेत असतात. मी गेल्या सहा महिन्यापासून बघतोय की माझे सहकारी नाही, मग माध्यमिक शाळा असू देत किंवा ज्युनियर कॉलेज असू देत, या सगळ्यांचं खेळीमेळीचं वातावरण बघू. एका कवीने म्हटलेलं आहे, कवी म्हणतो,
जो औरों को जीवन देता है, मधुबन खुशबू देता है. सूरज ना बन पाए तो बन के दीपक जलता चल, फूल मिले या अंगारे, सच की राहों पे चलता चल, सच की राहों पे चलता चल, प्यार दिलों को देता है, अश्कों को दामन देता है, मधुबन खुशबू देता है.
या प्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी उपस्थित होते. News bureau, news seven Marathi, Igatpuri.